ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठाकुर्ली परिसरात सहा ऑक्टोबर रोजी पस्तीस वर्षीय महिला ही पत्रीपुलाच्या बाजूस असलेल्या होमबाबा टेकडीवर होमबाबा दर्ग्याचे दर्शन घेण्यासाठी पायी जात असताना आरोपी अमीर शेख याने त्या ठिकाणी येऊन पस्तीस वर्षीय महिलेचा विनयभंग केलाय. तसेच त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र घेऊन पळ काढलाय. याबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर तब्बल दोन महिन्यांनंतर टिळकनगर पोलिसांनी आरोपीचा शोध घेत त्याला वांगणी येथून ताब्यात घेतले आहे.
ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये एक महिला होमबाबा टेकडी कचोरे गाव या ठिकाणी दर्शनाला गेली होती. जात असताना त्या महिलेकडे एक आरोपी समोर येऊन त्याने विनयभंग करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावण्याचा हिसकावून घेऊन गेला होता. तर या गुन्ह्यातील आरोपीचा आम्ही शोध घेतला. बऱ्याच प्रयत्नानंतर या आरोपीचा आम्हाला शोध लागलेला आहे आणि त्या आरोपीचा आरोपीला आम्ही गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. आरोपीचं नाव आहे आमिर मलंग शेख व एकोणतीस वर्ष, राहणार हनुमाननगर, पत्रीपुलाजवळ. तर या आरोपीला आम्ही गुन्ह्यामध्ये अटक करून मान्य न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. आरोपीचा आम्ही या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत आहोत. पुढील तपास सुरू आहे.
परंतु अशा घटना पुन्हा होऊ नये यासाठी पोलिसांनी निर्जन स्थळी गस्त घातली पाहिजे, अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, ठाकुर्ली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.